हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही निघालो आहे आता वडाळीला, कारण आहे ना माझं वडाळीत थोडंसं काम आहे, बँकेत पण काम आहे आणि दवाखान्यात पण जायचं आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर आम्ही तेव्हा पडलो होतो, तर तेव्हा आहे ना माझ्या पायाला जखम झाली होती, ती ना अशी फुगून आली होती. तर मग आता डॉक्टर बोलले होते की तिच्यात आहे ना 3 महिने 3 इंजेक्शन घ्यावं लागतील, तेव्हा मग ते व्यवस्थित असं खाली बसून जाईल म्हणून. तर मग आता चाललो आहे तेच, दवाखान्यात पण जायचं आहे, बँकेत पण जायचं आहे. आता बँक चालू राहील का काय ते नाही सांगता यायचं, कारण आता 4 वाजून गेले, बहुतेक 5 वाजत आले, बंद झाली असेल. तर मग आता थोडेसे दुसरे पण काम आहे, तर मग ते करू आणि त्यानंतर घरी येऊ. तर चला तुम्हाला पण दाखवते मी की कुठं कुठं जातो आम्ही, काय काय करणार आहे ते. तर चला जाऊ आता वडाळीला.
जा नंबर. काय नाही करते ना.
तुम्ही कुठं चालला? चला मध्ये.
बसा जागेवर जा.
बरं यायला मी नंबर लावून येतो. तिकडे मध्ये थोडी इकडे घेऊन बसल्या.
नंबर लावून सेबी मारून ये. चल. तुझा आहे मम्मी सोबत चला ना.
नाही हो, कुठं सांभाळत बस धरा.
मग घरी तुला चला हा.
एखादी गोळी चालू केली ना.
मॅडमची फीस आहे.
डॉक्टर नाही?
डॉक्टर नाही येत आता.
कधी?
नंतर येतो.
Received 100 rupees on HDFC Bank Smart Hub Vyapar. Thank you.
Doctor नाही येत. अजून नाही आलं. तेव्हा आता येते पण वरती सीजर पण आहे ना, म्हणून टाइम लागतो.
मॅडम पण नाही का?
मॅडम बाहेर गेले आता.
तर आहे ना, काय रे, इथं लयच आवाज आहे गड्या. तर आता आम्ही इथे दवाखान्यात आलो होतो मागं, पण डॉक्टर नाही आहे, त्याच्यामुळं आता आम्ही चाललो आहे माझी पोत गाठण्यासाठी. तर आता पहिले ना पोत वाहून घेतोय आणि मग तोपर्यंत बघू, डॉक्टर आले तर मग परत येऊ. चला, पोत वाहून येऊ, चला. तर आता चाललो पोत गाठायला, मस्तपैकी पोत. केकचं सामान घेतलं ना? तिकडे.
हा? म्हणजे दवाखान्यात
पोत दे.
वहिनी नुसते फिरत.
पोत दे.
मजा
मजा करतो, कोण निस्ताराय आलो. काय करू राहिले? चिल्ले पिल्ले आणली. काय चाललंय पवार बाबा?
हे बघ, हे ना याचा हे तुटून गेलाय ना, ते फक्त बसवायचं.
अरे तेच.
बघू लागेल बरं.
हा ना मग.
ए, उठ. उभं राह, उठ. लवकर.
काय आले का सरपंच?
तू का नाही?
मला कोण नेणार आहे गरीबाला? आपण शोभू का गरीब लोक ते?
म्हणजे?
आता म्हणजे नाही कसं काय जात? 3 दिवसात, किती दिवसाचं आपल्या गरीबाला जायला वेळ नाही. म्हणजे
खाली बस.
60 रुपये दिले.
हा, चालेल. खाली बस.
काय करून राहिला?
काही नाही, उन्हात येऊन बसले.
तिथे जाऊन मग सॉरी.
तर आता आम्ही निघालोय घरी, कारण की ना डॉक्टर काही यायचं नाव घेत नव्हते, कारण डॉक्टरांना ना एक दोन शिजर होते, त्याच्यामुळं मग आम्ही ना दुसरे जे काम होते तेच केले आणि चाललोय आता परत घरी. म्हटलं येऊ एका दिवशी परत, कारण आता खूप टाईम होईल अजून, मला घरचं पण आवरायचं होतं त्याच्यामुळं. आणि आता आम्ही असंच आमच्या नणंदबाईंकडे चाललोय झोपळूला, कारण तिथं थोडंसं काम आहे, त्याच्यामुळं मग तिथं थोड्या वेळ थांबणार आहे आणि मग सरळ घरी जाऊ. श्रेयांश राहिला झोपून आता. तर आता सरळ इथून आहे ना झोपूळला जाणार आहे आणि मग तिथून घरी जाऊ.
अपुरं राहून गेलं. काय फटका त्याला ते नाही शाई.
आधीपेक्षा भारीच झालं ना पण. काय रे?
काय काय का याला काय झालं? बुंदी खाती का? ऐ, बुंदी खाती का? देऊ का? तू बी खाती का? मी म्हणजे भाऊच खातो का काय?
इकडे टॉयलेट घ्यायचंय का ना माई?
हा?
इकडे घ्यायचंय टॉयलेट.
काय वापर काय ते?
होय, ते काय म्हणलं पाय.
काय म्हणलं ते? दीदी काय करणार नाही? दीदी काय करणार?
भजे.
दीदी काय करणार बाबा?
भजे.
तर आता आलोय आम्ही घरी आणि आता आहे ना मी घरदार आवरून घेते थोडंसं झाडून झुडून आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर आज स्वयंपाकामध्ये आहे ना स्वयंपाकामध्ये आज आहे ना वडापाव बनवायचा आहे किंवा मग पावडे, दोन्हीमधून एक बनवणार आहे मी. तर आता पटापट आवरून घेते मी आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर पुढे ते पण बघू आपण, रेसिपी पण बघू. वडापावच बनवेल बहुतेक, कारण ते भरपूर दिवसापासून बनवलेच नाही मी, त्याच्यामुळे मग आज तेच बनवणार आहे. तर चला आता हे सगळं आवरून घेते आणि मग डायरेक्ट आता आपण स्वयंपाक करतानाच भेटूया.
काय रे?
एकाच ठिकाणी करू.
अरे पत्ता नंतर काही
सारखं.
आता जसं की तुम्ही बघितलं, मी ना हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर जी आहे ते तेलामध्ये व्यवस्थित तळून घेतलेले आहे. आणि त्यानंतर हळद टाकून आहे ना जे उकडलेले बटाटे होते ते हातानेच मॅश करून डायरेक्ट कढाईमध्ये टाकले आणि ना चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ते बारीक करून घेते. आता इथे मी मॅशरचा पण वापर केलेला आहे, तुम्ही डायरेक्ट करू शकता. म्हणजे आपली जी चटणी आहे किंवा जो मसाला आहे तो एक बारीक होऊन जाईल. आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे ना मिस्टर बोलले होते की मॅशरने कर म्हणून, तर मग आता मॅशरने बारीक करून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या आवडीनुसार बॉल्स बनवून बेसन पिठाच्या बॅटरमध्ये डीप करून तळून घ्यायचे चांगले गोल्डन होईपर्यंत.
याचा घेतला का? बाजूला राहू दे तुम्ही. काढा ना.